हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी ही दोन घोसाळी घेतली आहे. घोसाळ्यांचा आज आपण भरीत पाहणार आहोत. काही ठिकाणी याला गिलकं पण म्हणतात, आम्ही याला घोसाळे असं म्हणतो. छान अशी ताजी टवटवीत अशी घोसाळी घ्यायची आहे आणि ती स्वच्छ अशी मी धुवून घेतलेली आहे. पहा, आता त्याचे आपण बारीक बारीक पीस करणार आहोत. हे पहा, असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. आता छोटे छोटे तुकडे करून घेऊया. हे पहा, आता सर्व घोसाळ्याचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेते. हे पहा, पूर्ण घोसाळे मी कापून घेतलेला आहे. आता एका पातेल्यात घ्यायचं. हे पहा, मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. घोसाळा आपण पहिलेच धुवून घेतलं होतं. हे पहा, आता हे घोसाळ्याला आहे ना आपण आता शिजवायला ठेवणार आहोत. त्यासाठी आहे ना अर्धा कपच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, कारण त्याला काय होतं खूप पाणी सुटतं. आता हे पहा, आपण आता गॅसवर ठेवूया. त्यावर आता एक झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं आपण त्याला शिजून देऊया. हे पहा, आपण घोसाळं शिजत ठेवलं होतं, 10 ते 12 मिनिटं झालेलं आहे. आपलं घोसाळं पण शिजलेलं आहे. त्यात आपण अर्धा कप पाणी घातलं होतं, ते पण आटून गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे पहा, माझा दगडी खलबत्ता आहे, त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत भरतासाठी. बघा, ह्या थोडंसं मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचे आणि याने आपण ठेचून घेऊया. हे पहा, मी मिरची लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला शिजलेलं घोसाळ घालायचं आहे. हे शिजलेलं घोसाळ घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, हे पहा, आता ते चांगलं आपण हे ठेचून घ्यायचंय.
एकदम आपलं व्यवस्थित शिजलं होतं, त्यामुळे लगेचच ठेचून झालं. आपलं ठेचून झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया, पुढची कृती करूया. हे पहा, मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात आपण थोडं आता तेल घालून घेऊया. आपल्याला भरताला फोडणी द्यायची आहे. तेल गरम होऊन देऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालून घेऊ आणि जिरं, अर्धा चमचा जिरं छान असं तडतडून घेऊया. हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे. आता कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घेऊ आपण. हे पहा, माझे शेंगदाणे तळायचे राहिले, थोडे कांदा बाजूला सारून शेंगदाणे तळून घेऊया. असे खरपूस असे तळून घ्यायचेत आपल्याला. हे पहा, कांदा आणि शेंगदाणे आपले झालेले आहे. आता त्यात आपण थोडे हळद घालूया, थोडं धना पावडर घालूया अर्धा चमचा. आणि तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे असेल तर लाल तिखट पण घालू शकता, पण आपण काय केलेलं आहे, त्यात हिरवी मिरची आणि लसूण अगोदर ठेचून घेतलेला आहे ना, ठेचलेलं सगळं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे पहा. आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. मीठ पण आपण अगोदरच ठेचताना घातलं होतं. आपला घोसाळ्याचा ठेचा तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळते सबस्क्राईब केल्यावर. इतका छान लागतो ना हा ठेचा. आपली रेसिपी तयार.